घरामध्ये खूप आर्थिक समस्या असतील, कर्जबाजारीपणा झालेला असेल तर अशा वेळेस गुरुपुष्यामृत योगावरती 24 फुलवातींची सेवा अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही सुरू करू शकता. ही सेवा फक्त गुरुपुष्यामृत योगावरतीच सुरू करायची असते. आधीमध्ये तुम्हाला ही सेवा कधीही करता येत नाही. येत्या 22 फेब्रुवारी 2024 रोजी या नवीन वर्षात आलेला दुसरा गुरुपुष्य योग आहे. या दिवशी तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. पहिल्या दिवशी एक फुलवात असं करत करत चढत्या क्रमाने 12 दिवसांपर्यंत 12 फुलवाती प्रज्वलित करायच्या आणि त्यानंतर 13व्या दिवशीपासून उतरत्या क्रमाने तुम्हाला एक एक फुलवात कमी करत करत 24व्या दिवशीपर्यंत एका फुलवातीवरती यायचं आहे. मध्ये तुम्हाला काही अडचण आली, मासिक धर्म आला, सूतक आला तर तेवढे दिवस स्किप करायचे आणि ही सेवा सुरू ठेवायची आहे. ही सेवा करण्यासाठी तुम्हाला एक निरांजनी लागणार आहे, शुद्ध गाईचं तूप लागणार आहे. तीच निरांजनी तुम्हाला पुढचे 24 दिवस वापरायची असते. फुलवाती तुम्हाला जमा करून ठेवायच्या आहेत. फुलवातींवरती कोणती सेवा करायची आहे संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे. shree स्वामी समर्थ.